mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
सिग्नलवर रील बनवणाऱ्या कलाकारांना पोलिसांचा दणका.
कैसे कटे दिन, कैसे कटी रातें, पूछो न साथिया जुदाई की बातें, पूछो न साथिया जुदाई की।
reel_star devidasIngole आणि rani_rathod यांचा amravati येथील एका सिग्नलवरचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या प्रकरणामुळे या reel_starवर कारवाई करण्याच्या मागणीनं जोर धरला होता. amravati पोलिसांनी या दोघांवर गुन्हा दाखल केला असून त्यानंतर आता devidasIngole आणि rani_rathod यांनी याबाबत माफी मागितली आहे. देविदास हे ड्रायव्हर असून त्यांनी असेच बरेचसे रील्स बनवले असून ते या भागातील प्रसिद्ध reel_star आहेत. मोठमोठ्या कार्यक्रमात त्यांना सेलिब्रिटी म्हणून बोलवण्यात येत असतं. तर rani_rathod या लोककलाकार असून त्यांचंही सोशल मीडियावर अनेक रील्स प्रसिद्ध झालेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून या दोघांनी amravati येथील भर रस्त्यातील सिग्नलवर व्हिडिओ रेकॉर्ड केले व वाहतुकीस अडथळा निर्माण केला, ज्यामुळे त्यांना amravati पोलिसांनी दणका दिलेला आहे. यामागेही reel_star devidasIngole व rani_rathod यांनी अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत. devidasIngole व rani_rathod यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की आपण अशा पद्धतीचे व्हिडिओ परत बनवणार नाही, झालेली चूक आम्हाला मान्य आहे, परत अशी चूक होणार नाही असा माफीनामा त्यांनी दिलेला आहे.
कधी आपलं ट्रॉफिकचं उल्लंघन करू नये. आता माझीकडून जो गलती झाली हे तर मी आता माफी मागणारच आहो. त्या सर्वांना मी माफी मागतो का माझी इकडून गलती झाली आहे, माझ्या इकडून ट्रॉफिकमध्ये थोडा लोकांना त्रास झाला आहे.
नमस्कार, मी rani_rathod, amravati. अ, माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोक उपासक आहे. नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर अ, माझं भ्रमण असतं. तर म- माझा एक व्हिडिओ अ, मोठ्या संख्येने व्हायरल होतोय, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर अ, मला असं वाटते, अ, मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अ, पोल- अधिकाऱ्यांशी. तर अ, देविदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर अ, आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे अ, व्हिडिओ असतात, अ, सिग्नलला. तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं आणि अ, करेपर्यंत माझंही मत अ, नव्हतं, मला मला करायचंच नव्हता, पण तरीही अ, तो होऊन गेला. तर म, मला असं वाटतंय की अ, चुकीचा प्रकार आहे, तर अ, मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच अ, मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही. तर मला अ, माफ करण्यात यावे. आणि अ, लोककलावंत म्हणून आम्ही अ, चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा अ, तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने अ, व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर अ, मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही.
झालेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा.